Audio Jungle. Audio Jungle.
Lokmangal शुगर्सच्या तीन कारखान्यांपैकी भंडारकवठे येथील Lokmangal Sugar Ethanol and Cogeneration Industries Limited या कारखान्याने दोन हजार तेवीस ते चोवीसच्या गळीत हंगामापोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पीपेक्षा एकोणतीस पॉईंट सत्तर टक्के अधिक दर दिलेला असून तो प्रतिटन सहाशे एकवीस रुपये जादा दर दिल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. Lokmangal Sugar Ethanol and Cogen Industries Limited Bhandarkavthe येथे सीझन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या रोलर पूजा प्रसंगी कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख बोलत होते.
नमस्कार. मला आज सांगायला आनंद होतो की लोकमंगल साखर कारखाना भंडारकवट्याने मागच्या सीझनला आलेल्या ऊसाचं संपूर्ण पेमेंट हे अदा करण्यात आलेलं आहे. एक आठवड्यापूर्वीच हे सगळं संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे. बरंचसं पेमेंट तर अगोदरच देण्यात आलेलं होतं, फक्त शेवट शेवटला जो ऊस शेतकऱ्यांचा आला होता त्याचंच थोडंसं पेमेंट राहिलं होतं, तेही आता संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे. आणि एफ आर पीपेक्षा तीस टक्के जास्त पेमेंट हे शेतकऱ्यांना लोकमंगलतर्फे देण्यात आलेलं आहे. तसंच जे वाहतूक आणि तोडणी ठेकेदार आहेत त्यांचं पण जे पेमेंट आहे ते पण संपूर्णपणे अदा करण्यात आलेलं आहे. फक्त जे सीझनच्या मध्ये जे सरकारने चौतीस टक्के वाढ केली होती त्याचं पेमेंट ही आता लवकरात लवकर कसं म्हणजे कर करता येईल ह्याचा आता आम्ही आता प्रयत्न आम्ही करतोय आणि तेही आम्ही लवकरात लवकर पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू. येणाऱ्या सीझनला थोडासा अवघड सीझन आहे, मागच्या वर्षीचा पाऊस नव्हता म्हणून, पण तरी पण म्हणजे मला वाटतं की जसं शेतकऱ्यांचं जसं रिस्पॉन्स आहे, जसं शेतकऱ्यांनी लोकमंगल भंडारकवट्याला जसं सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे की आम्ही पाच लाख मेट्रिक टन ऊस हा आम्ही या येणाऱ्या सीझनला तिकडे आम्ही गाळप करू आम्ही. तसंच यावर्षी आता पाऊस चांगला झालेला आहे, शेतकऱ्यांचा खूप चांगला कल हा आता ऊस लागवडीकडे आहे आणि त्याच्यासाठी लागणारं बेणं आणि रोपं हे लोकमंगल कारखान्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. बरेचसे शेतकरी आत्ता रोपं आणि बेणं हे कारखान्यामार्फत घेऊन जात आहेत ऑलरेडी. आणि माझं आव्हान आहे सर्व शेतकऱ्यांना की ज्यांना काही अजून म्हणजे रोपं आणि बेणं पाहिजे असेल तर त्यांनी कारखान्याचे शेतकी स्टाफ किंवा कारखान्याला असणारं शेतकी ऑफिस इथे जर त्यांनी जर संपर्क जर साधला तर त्यांना ह्या संधीचाही त्यांना म्हणजे फायदा करून घेता येईल आणि त्यांना ऊसाची त्यांचं क्षेत्र लागवड जे आहे ते त्यांना वाढवता येईल.
तसंच आम्ही गावोगावी आम्ही तज्ज्ञ लोकांकडनं आम्ही प्रशिक्षण शिबिर घेतोय आम्ही, की जेणेकरून एक टार्गेट ठेवलेलं आहे आम्ही की शेतकऱ्यांनी शंभर टन प्रति एकर एवढं टनेज म्हणजे काढलं गेलं पाहिजे आहे. आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागेल, त्यासाठी काय पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस फॉलो करावे लागतील, कुठली खतं म्हणजे वापरायची आहेत, ती कधी वापरायची आहेत, पाणी किती द्यायचं आहे, हे सर्व प्रशिक्षण हे देण्यात येत आहे. सेंद्रिय शेती कशी कर करायची आहे, जी आता काळाची गरज आहे, ह्याचं पण प्रशिक्षण या तज्ज्ञ लोकांकडनं गावोगावी म्हणजे देण्यात येत आहे. तर ह्याचा सुद्धा लाभ म्हणजे शेतकऱ्यांनी घ्यावा. तसंच आता नवीन कन्सेप्ट आत्ता आलेली आहे आता कार्बन क्रेडिट्सची, तर ह्याच्यामार्फत पण लोकमंगलनी अमेरिकेच्या एका कंपनीसोबत टायअप केलेलं आहे आणि आत्ता त्याचं आता रेजिस्ट्रेशन करणं चालू आहे. त्याचं कागदोपत्री सगळे ॲग्रीमेंट्स आणि बाकीच्या गोष्टी आत्ता सध्या चालू आहेत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ह्या कार्बन क्रेडिटच्या मार्फत पण लोकमंगलतर्फे शेतकऱ्यांना प्रति एकर पाच हजार रुपये ह्या मार्चपर्यंत मिळवून देण्याचा लोकमंगलचा हा प्रयत्न राहणार आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे लोकमंगलतर्फे करण्यात येत आहेत. आणि जसं प्रेम शेतकऱ्यांनी एवढ्या वर्षानुवर्ष लोकमंगलवरती ठेवलं आहे, जो एक विश्वास जो त्यांनी दाखवलेला आहे की थोडंसं मागे पुढे होईल पण लोकमंगलचा काटा चोख आहे आणि आपल्याला इथेच म्हणजे लोकमंगलने आपली चांगली प्रगती म्हणजे केलेली आहे. तर असंच सहकार्य शेतकऱ्यांचं ह्याच्या पुढेही राहावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
यावेळी भंडारकवट्याचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, यतीन शहा, जनरल मॅनेजर गजराज रुद्रमठ, महाव्यवस्थापक जी गुणसेकरन, प्रक्रिया व्यवस्थापक किशोर जोशी, cane manager Deepak Nalawade, institute manager Vitthal Deshmukh, D M plant manager M Padmaraj, electrical manager Akhil Bite, deputy chief engineer Iqbal Shaikh, H R manager Vivek Pawar, सहाय्यक मानव संसाधन व्यवस्थापक नंदकिशोर कदम, टाईमकीपर श्रीशैल लोखंडे, E T P incharge Kapil Shindkhede यांच्यासह सर्व कामगार, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.